नमस्कार, GI NEWS चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. ज्ञानज्योती विद्याभवन कॉन्व्हेंट व निर्मल शाळेचा आगळा वेगळा पोळ्याचा उत्सव मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न. आज उमरेड शहरातील आर्थिक दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाच्या माध्यमातून घडविणाऱ्या ज्ञानज्योती कॉन्व्हेंट व निर्मल शाळेत पोळा उत्सव मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न करण्यात आला. यामध्ये प्रत्येक वर्गातील विद्यार्थी विविध वेशभूषेमध्ये शाळेच्या प्रांगणात जमा झाले. सोबत नंदी बैलही घेऊन शाळेमध्ये पोहोचले. यावेळी मुख्याध्यापिकांसह शाळेच्या संचालिका मंडळांनी या नंदी बैलांची रीतरिवाजानुसार पूजन केले. मुलांना खाऊ व शाळेतील साहित्य यावेळी वितरित करण्यात आले. मुलांना प्रथम, द्वितीय, तृतीय व प्रोत्साहनपर बक्षिसे शाळेच्या स्नेहसंमेलनामध्ये वितरित करण्यात येणार असल्याने पालकांनी या नंदीबैल सजावट व वेशभूषेसाठी अथक परिश्रम घेतल्याचे निदर्शनास येत होते. विद्यार्थ्यांनी संगीताच्या तालावर मनमुराद आनंद घेत नृत्य सादर केले. या उपक्रमाच्या आयोजनासाठी पालकांसह शिक्षिका शुभांगी चापतोल, मीना गिरटकर, नेहा दुधपचारे, प्रिया बिसेन, वर्षा देशमुख, वर्षा मेश्राम, अर्चना लांजेवार, पूजा कपाटे यांच्यासह रेखा पटले, चांदनी सेलोटकर यांनी अथक परिश्रम घेऊन हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. मुख्याध्यापिका संघमित्रा डांगे यांच्या नेतृत्वामध्ये या पोळा सणाचे आयोजन करण्यात आले होते. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.